2024चा comedy. पुन्हा एकदा आपल्या आवी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आता सकाळचे 10 वाजलेले आहे आणि आता आम्ही आलेलो आहे बाजरीच्या वावरात, कारण इकडं वहिनीस त्यांचं बाजरी खुरपात चालू आहे. किती दिवसात वहीन? 2 दिवसात? एका दिवसात व्हायला बहीण. दोघी जण आहे ना? हा. तर मित्रांनो, या वावरामध्ये झोपा द्यावी, त्याच्यामुळं 2 दिवस जाईन आजू खुरपाला, कारण एवढीच बाकी आहे थोडीशी. गवत कायच कुठं काय कुठं गवत आहे?
गवतावर फोकस करा ना.
तर हे पहा, हा हे पहा, गवताचा पत्ता नाही तरी म्हणते अजून 2 दिवस जाईन. तर याच्या पुढलं बी घेईल अर्ध, म्हणजे इडं खुटण करेल मधीच. तर एवढंच बाकी राहिलेलं आहे. आणि हे पहा किती दम्मा दम्मान खुरपी द्या. हा का? बर. तरी आपली एवढी बाजरी आहे, 0.75 एकर असन जवळपास. आणि याला आपण पाणी स्प्रिंकलरनाच देतो, कारण की पाणी कमी असल्यामुळे या स्प्रिंकलरनाच पाणी या यंदा कांद्याला बी आणि आपल्या बाजरीला बी. तर चला, तर तुम्हाला आपली आता विहीर दाखवतो. तर ही पहा आता विहीर, एवढं पाणी आलेलं आहे, कारण सकाळीच आपण पाणी उपशिलं आहे 8 वाजता. आणि म्हणजे ही विहीर एवढी खोल बी नाही आहे, 7 एक परस असन फक्त. आणि हिच्यात आपण मोटर बी 5ची मोटर आहे, त्याच्यामुळं 0.75 तासात उपसून जात पाणी बी. तर चला, आता आपल्याला जायचं आहे नवीन घरी, कारण आज पाणी बी नाही मारलेलं. चला तर मित्रांनो, आत्ताच पाणी मारत झालेलं आहे आणि आता मस्त बाकी बसलेलो आहे इकडं बाकड्यावरती. आणि ऊन बी भरपूर आहे आज. आणि आज दोनच मिस्त्री आहे, कारण आपले बाकीचे मिस्त्री घरी जायले, तर आज दोनच मिस्त्रीचं काम चालू आहे. एक वरती टावरवरती आहे आणि इकडे एक ही एक आपली शोची पट्टी. तर आपलं प्लॅस्टर अजून 7-8-10 दिवस जाईल. आणि आता बसलेला आहे मंदिरापाशी आपल्या. चला तर मित्रांनो, दुपारचे आता 4 वाजलेले आहे आणि आता आपलं ट्रॅक्टर बी आलेलं आहे, कारण मका काढायला जायला होतं. आणि इकडं आपल्या बकऱ्या बी चरू राहिल्या मोकळ्या. और इधर ये देखिए क्या कर रहा है, क्या कर रहा है ऐसा?
दिल दिल.
मेरे को लगा फोटो निकालता है क्या?
नाही रे.
तर इकडं आपला शंभू बी झोपलेला आहे. अरे यार, शंभू, शंभू उठलेला आहे. शंभू, उठायचं. चला तर तुम्हाला मित्रांनो एक आमचा comedy मॅन दाखवतो. हे देखिए कैसा, हे पहा कस काय डान्स करू राहिला. ए, इकडे तोंड कर. तर याचं नाव सार्थक आहे. आणि आपलं इकडं पाणी मारत चालू आहे मित्रांनो. आणि तिकडं भाऊ पाणी मारित आहे आणि आपण इकडं नळी गुतती, त्याच्यामुळं आपण नळी वाढायला आहे. तर आता खालचं झालेलं आहे मारायचं आणि आता आपल्याला वरचं बी मारायचं आहे इकडं. तर आजचा व्हिडिओ सहजमध्ये काढलेला आहे मित्रांनो. आणि इकडं प्लॅस्टर बी चालू आहे. पा, तर ह्यो पाय आमचा आता बगळा डान्स करणार आहे. आमचा बगळा पहा आता. अय, बगळा डान्स. सार्थक, हे पहा आमचा आता बगळा डान्स चालू आहे. 2024चा comedy. आणि इकडं आपलं पाणी मारत चालू आहे.
हाय मित्रांनो.
हे आमचे गणपतराव आहे.
हाय मित्रांनो, कशा आहात?
नीचे.
नीचे, ऊपर, ऊपर नहीं जाने का, तर पड़ेगा तुमको.
और आता आपलं थोडं पाणी मारत राहिलेलं आहे.
सरक ना साईडला.
मित्रांनो.
मोये
आणि आता दिवस बी आता आणि आता एवढं आपल्याला वरचं मारायचं राहिलं फक्त. आणि याचा डान्स काय कमी व्हायला नाही आता. अंधार पडलेला आहे आणि आपल्याला यायला टाइम बी झालेला आहे. तर आता इकडं मम्मी त्यांचा स्वयंपाक चालू आहे. काय भाजी करू? वरण. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो.